शेतकरी मित्रांनो, पावसाळा सीझन येत आहे आणि ह्या पावसाच्या सीझनमध्ये की बाबा ज्या लोकांच्या लावणी आता जवळपास आठ महिने, नऊ महिने, दहा महिने होत असतात लावणी करून, तर त्यांच्याकडे हार्वेस्टिंगच्या दिशेने जात असतात आणि काही लोकांचं घड हार्वेस्टिंगला आलेले असतात. तर ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये बाबा वा जास्त करून बाबा ह्या लेवलचे प्लॉट जास्त असतात पावसाच्या सिच्युएशनला. आणि ह्यामध्ये आपल्याला काय काळजी घ्यायची जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये त्याचा फटका बसणार नाही, आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल, क्वालिटी उत्पादन मिळेल आणि येणारं पुढचं जे काही जनरेशन आहे म्हणजे पुढचं आपलं खोडवा जे पीक घेणार आहे त्यालाही कुठला तोटा बसणार नाही. ह्या दृष्टिकोनात आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, काय नियोजन करायचं आहे जेणेकरून उत्पादनाबरोबर आपले पुढचंही पीक आपल्याला चांगलं येईल. तर आपल्याला हाच व्हिडिओ बघायचा आहे शेतकरी मित्रांनो. नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहे की बाबा केळी नियोजन करत असताना बाबा की बाबा खोडवा असू दे किंवा हे असू दे की पावसाळ्याच्या सुरुवातीला आपल्याला काय नियोजन करायचं आहे जेणेकरून कुठेही आपला तोटा होणार नाही, खराब होणार नाही, केळी आपले घड चांगले राहतील, क्वालिटी माल राहील आणि बाबा पुढचं जनरेशन जे खोडवं वगैरे ठेवणार आहे आपण किंवा निडवं ठेवणार आहे तर त्याला चांगलं प्रोत्साहित प्रोत्साहन मिळेल, चांगलं त्याचं वातावरण तयार होईल किंवा ते झाड चांगलं राहील. ह्या सगळ्या दृष्टिकोनात आपल्याला बघायचं आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहे त्यांनी फेसबुक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातलाच नाही तर संपूर्ण भारताचा सामान्यतः सामान्य तरुण शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे. यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, हा तुम्ही प्लॉट बघत आहे बाबा की जवळपास आता अकरा दहा अकरा महिने झालेले आहेत आणि हार्वेस्टिंग हळूहळू आता चालू झालेलं आहे. काही ठिकाणी बाबा एकदा दोनदा हार्वेस्टिंग झालेलं आहे. तर हा सहा सात एकरचा प्लॉट आहे बऱ्यापैकी. तर ह्या सिच्युएशनमध्ये बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून डेव्हलप केलेला प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. बुंदे बघू शकता तुम्ही, क्वालिटी बघू शकता, मॅनेजमेंट चांगलं केलेलं आहे. फक्त सहा बाय पाचचा अंतर आहे, आपण सात बाय पाचचा अंतर रिकमेंडेशन करत असतो. डबल लॅटरलची गरज असते, इथं सिंगल लॅटरलवर केलेलं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये ह्या वर्षी पाऊस कमीच आहे आणि त्यामुळं पाण्याचा थोडंफार तिथं टंचाई आणि पूर्ण माळरान असल्यामुळं जाणवलेलं आहे आपल्याला. मेन महत्वाची बांधणी करून घेतली आहे शेतकरी मित्रांनो, घर सुद्धा बांधून घेतलेलं आहे, बॅगिंग केलेलं आहे. तर प्लॉटचं सिच्युएशन सांगायचा उद्देश आहे शेतकरी मित्रांनो की बाबा बऱ्यापैकी आपल्याला जे काही महत्वाची कामं असतात ते कामं आवरून आता पावसाळा चालू झाला की बाकी पुढच्या गोष्टी डेव्हलपमेंटसाठी आपण वाट बघत आहे आणि ते काय काय कामं करायचं आपण व्हिडिओमधनं बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं आहे की बाबा जो की आपण पाणी नियोजन करणं खूप महत्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, की आता पाऊस जेवढा पडतोय आपल्याला त्याचा अंदाज आपल्याकडे असला पाहिजे की बाबा कशा पद्धतीनं केवढा पाऊस पडाला आहे, किती पाणी राहिले आपल्याला आणि आपल्या जमिनीचं कॅल्क्युलेशन आपल्याला असलं पाहिजे की बाबा किती पाऊस पडाला आहे, किती पाणी द्यायचं आहे आपल्याला, त्यानुसार पाण्याचं फ्लक्च्युएशन करायचं आहे. बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो, तुमचं जर का डबल लॅटरल असेल तर दोन ते तीन तास तुम्ही पाणी सफिशियंट असतं पावसाच्या सिच्युएशनला. पण समजा सिंगल लॅटरल असलं तर चार तासपर्यंत द्यायचं आहे, कारण का पाऊस पडलाय तुमचा बदाबदा पडलाय, पाणी राहिलं नाही गेले. मुरलेला पाऊस महत्वाचा असतो आपल्याला, जेवढं पाणी मुरल तेवढं खूप गरजेचं असतं. त्यामुळे ह्या पद्धतीनं आपल्या भागानुसार, आपल्या एरियानुसार, आपल्या ड्रीपच्या सिच्युएशननुसार, आपल्या किती लिटरचं ड्रिपर आहे ह्यानुसार आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं आहे शेतकरी मित्रांनो. ह्याच्या पुढे जर का बघायला गेलं शेतकरी मित्रांनो आपल्याला तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की बाबा फर्टिगेशन. फर्टिगेशनमध्ये काय चेंजेस करायचे आहेत तर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची पहिली काळजी घ्यायची आहे पावसाळ्यामध्ये देत असताना की बाबा आपण ज्या वेळेला युरियाचा वापर करत असतो तिथं तुम्ही थोडा अमोनियम सल्फेटचा वापर करा, कारण का पाऊस ज्या वेळेला होतो वातावरण अशा पद्धतीचं होतं त्यावेळेला हवेमध्ये नायट्रोजन ऑलरेडी तयार होत असतं, त्यामुळे नायट्रोजनचा डोस थोडा कमी केला तरी चालू शकतो. पण देत असताना अमोनिकल फॉर्म्युलेशनमध्ये दिलं तर दोन फायदे होतात. जमीन तुमचा हडकायला चांगला मदत होतं, अमोनियम सल्फेट फॉर्म्युलेशनमध्ये असतं, त्यामुळं झाड घेतं पटकन चांगलं, चांगल्या प्रकारे झाडामध्ये सिस्टीममध्ये जायचं काम खूप चांगल्या प्रकारे होत असतं, त्यामुळे अमोनियम सल्फेटचा वापर करणं तिथं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपल्या रेग्युलर म्हणजे ह्या सिच्युएशनला फॉस्फरसचा डोस अजिबातच लागत नाही, पण थोडाफार कशाच्या माध्यमातून गेला तरी चालू शकतो. तुम्ही फॉस्फरिक ॲसिडच्या माध्यमातून असू दे, चोवीस चोवीस झिरोच्या माध्यमातून असू दे, बारा एकसष्टच्या माध्यमातून थोडाफार न कळतो बाबा फॉस्फरस द्यायचा आहे म्हणून दिला तरी चालू शकतो, पण गरज एवढी नसते शेतकरी मित्रांनो. त्याबरोबर पोटॅशचा डोस महत्त्वाचा आहे, आपल्याला पोटॅश चांगल्या पद्धतीने द्यायचा आहे. आपल्याला पोटॅश देत असताना किंवा झिरो झिरो पन्नासमध्ये देऊ शकतो आपण, एम ओ पीच्या माध्यमातून देऊ शकतो, पोटॅशियम शोनाईटच्या माध्यमातून दिला तरी चालू शकतं. पोटॅशियम शोनाईटमध्ये जसं की तुम्हाला माहिती आहे त्यातनं पोटॅश पण मिळतं, मॅग्नेशियम पण मिळतं, बोरॉन पण मिळतं, ज्यामुळे बाबा आता घड पोसायला, घड वाढीला, शायनिंगला सगळ्या गोष्टीला आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मदत होत असतं. पण ह्याच्याबरोबर शेतकरी मित्रांनो आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटची गरज असते थोड्याफार प्रमाणामध्ये, आठवड्यातनं एकदा, पंधरा दिवसातनं एकदा, महिन्यातनं एकदा, जशी गरज आहे तशी थोडं थोडं एक एक लिटर, अर्धा लिटर जी काही गरज आहे ती आपल्याला भागवायची आहे. आणि मेजर सेकंडरीमध्ये की बाबा सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे तीन आपले सेकंडरीमध्ये लागतात, तर त्याचंही आपल्याला फुलफिल आपल्या झाडांचं करायचं आहे. मग हे देत असताना शेतकरी मित्रांनो आपण की बाबा मॅग्नेशियम आहे तुमचं, सल्फर आहे, कॅल्शियम आहे, पंधरा दिवसातनं तुमचं जे काही डोस आहेत की बाबा पाच पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट, पाच किलो कॅल्शियम नायट्रेट आणि एखादा किलो सल्फर हे द्यायचं आहे आपल्याला. आता सल्फरचा डोस थोडंफार आपल्याला व्यवस्थित करायचा आहे आपल्याला, कारण का बाबा पावसाळ्यामध्ये जमीन किचकिच होते, हडक हडकायला लागतं जमीन आपल्याला महत्त्वाचं, तर त्यामध्ये सल्फर दिलं तर रान हडकायला आपल्याला मदत होतं, मुळासनी वाव मिळतो, पुढं जायला चाल करायला नाही, आपटेक करायला, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. पावसाळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो पावसाच्या सुरुवातीला म्हणजे आता पावसाळा चालू होणार आहे तर ह्या वेळेला आपण बॅक्टेरियाचा वापर केला तर ते सुद्धा खूप चांगलं असतं. कारण का काय होत असतं की नुसतं केमिकल टाकतोय आपण जमिनीमध्ये आणि ते पूर्ण आपटेक करत नाही किंवा झाड लागू होत नाही, किंवा जमिनीमध्ये पण कंटिन्यू नुसतं केमिकल टाकण्यापेक्षा सॉईल बायोलॉजी पण डेव्हलप झाली पाहिजे, त्यानुसार आपण बॅक्टेरियाचा पण काही वापर केला तरी चालू शकतो. तर बॅक्टेरियामध्ये शेतकरी मित्रांनो मी वारंवार सांगतो की बाबा टेक्स रायझा जो बोरगाव इंडस्ट्रीजचा आहे ज्यामध्ये मायकोरायझा आहे आणि एक टेक्स एन पी के ज्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश हे तिन्ही बॅक्टेरिया येतात, तर या तिन्ही बॅक्टेरियाचा वापर केला तर अतिशय चांगल्या प्रकारे त्याचंही काम होत असतं शेतकरी मित्रांनो. ड्रिपनं आपल्याला द्यायचं आहे, दोन्ही एक एक किलोमध्ये येतात, हार्डली तुम्हाला बाराशे तेराशे रुपयेपर्यंत कॉस्टिंग पडू शकतं त्याचं, पण दोन किलो आपलं हे जातंय. ह्यामध्ये तुम्ही गुळ ताक अंडी काही घालायची गरज नाही, तुम्ही फक्त भिजवून त्याला सोडायचं आहे, ड्रिपनं सगळं जातं. ह्यामुळं काय होत असतं की बाबा मायकोरायझा जो असतो जो सेल्फ रूट डेव्हलपमेंट करत असतो, मुळीला पंक्चर करतो, स्वतःचं वेगळं मुळं जाळं करतो. आता तुम्ही बघू शकता की इथं ऑलरेडी बॅक्टेरियाचं ऍप्लिकेशन झालेलं आहे आणि हे कशा प्रकारे इथं बॅक्टेरिया तयार झाले आहेत, मुळं कसे तयार झाले आहेत बघू शकता. जे मायक्रोरायझा सेल्फ रूट डेव्हलपमेंट तुम्हाला सांगतोय, पंक्चर करून अशा प्रकारे हे बाहेर पडतात आणि पुढे कंटिन्यू जायचं काम करत असतं. तर शेतकरी मित्रांनो, हा जो काय आहे की बाबा हा बॅक्टेरिया आहे आणि जो एन पी के आपण जे म्हणत असतो की नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हा अपटेक करायचा असतो. आता बाबा तुम्ही म्हणशील की बाबा दोनच बॅक्टेरिया तुम्ही रिकमेंडेशन करता आणि मायक्रोरायझा का वारंवार, आणि बऱ्याच लोकांच्या तोंडात मायक्रोरायझा ऐकलं असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, फॉस्फरस जो आहे ना की बाबा फॉस्फरस हा ठग्या आहे, तो काय करत असतो की बाबा स्वतः ते स्वतः बसतो. तुम्ही दिला ऍप्लिकेशन फॉस्फरिक ऍसिडमधनं दिलेलं आहे, कशात पण दिलं आहे, स्वतः बसतो आणि इतरांना पण घेऊन बसतो. त्यामुळं जे इतर बाबा पोटॅश अपटेक आहे आपलं, सेकंडरी अपटेक आहेत, मायक्रोन्युट्रिएंटचं अपटेक आहे, हे सगळं थांबवायचं काम एक पोटॅश घेऊन बसतो. कशाला चाललाय रे, थांबा, काय काम आहे, द्यायलाच पाहिजे का, अशातला तो प्रकार इथं घडत असतो शेतकरी मित्रांनो. त्यामुळं <clears throat> या सगळ्यांना एका रुळात आणायला एक स्ट्रिक्ट माणूस म्हणजे आपला मायक्रोरायझा काम करत असतो. तर तो तो त्यामुळं आपले इतर न्यूट्रिशन अपटेक, फॉस्फरस तर गरज आता जास्त नसते आपल्याला, पण इतर न्यूट्रिशन अपटेक करायला ते महत्वाचं काम करत असतं. त्यामुळं त्या लाईननं आपण काम करणं खूप गरजेचं आहे. आणि ह्याच्याबरोबर एक सॉईल हार्मोन किंवा हार्मोन्सची गरज खूप असते शेतकरी मित्रांनो पिकाला, कारण का हे झाड स्टेबल ठेवणं, सॉईल बायोलॉजी म्हणजे काय आहे की बाबा सिच्युएशननुसार काम होत असतं. घरी व्यायाम करणं आणि जिममध्ये जाऊन व्यायाम करणं हे फरक असतं, कारण का जिममध्ये क्लायमॅटिक सिच्युएशन चांगली घडत असते, आपला फेवरेबल गाणी वाजत असतात, चांगले इक्विपमेंट असतात, काम करू वाटतं. तशा प्रकारे शेतकरी मित्रांनो ज्या वेळेला तुम्ही चांगला हार्मोन्स देता झाडाला, तर हार्मोन्स त्या क्लायमॅटिक सिच्युएशन बाबा की ऊन, पाऊस, उन्हाळा, अबायोटिक स्ट्रेस, जैविक स्ट्रेस, ह्या सगळ्यामध्ये एक चांगलं काम करणारा हार्मोन्स काम करत असतं. मग फार्म राईस जो आपला सॉइल रिसर्च हार्मोन आहे की ज्यामुळे काय होत असतं की तुमचे चांगले रूट झोन डेव्हलप होतात, सॉइल बायोलॉजी डेव्हलप होते, जमिनीमधले जे जीवाणू आहेत त्यांना मदत चाल मिळत असते आणि न्यूट्रिशन अपटेकला पॅरल चांगलं काम करत असतं. तर ते फार्म राईसचा इथं वापर केला तर अतिशय चांगल्या प्रकारे आपला त्याचाही रिझल्ट आपल्याला मिळत असतो. तर त्याचा आपल्याला वापर इथं करायचा आहे किंवा फार्म राईसचा वापर करायचा आहे. तर न्यूट्रिशनमध्ये हे काळजी घ्यायची आहे. आता ह्याच्यात जाऊन गेले की आपण केमिकल स्प्रे आपल्याला काय घ्यायचे, आता स्प्रे कसं मारायचो बाबा, पावसाळा तर येणार आहे, घड निघणारच आहेत, काय गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो इथं थोडा थोडा स्प्रे आपल्याला देणं गरजेचं आहे. पण त्याच्या आधी आता तुम्ही बॅगिंगचा एक आपला व्हिडिओ बघितला असणार की बाबा बॅगिंग करताना काय काळजी घ्यायची काय नाही, तर तेच मी तुम्हाला परत सांगतोय की बाबा बॅगिंग करायच्या आधी आणि बॅगिंग केलं असलं तरी बॅगिंगवर पण स्प्रे मारू शकतो आपण. की इथं काय होत असतं आता सिच्युएशन, आपण हळूहळू पाला काढत असतो. तर इथं बघत आहे तुम्ही पाला काढलेला आहे. इथं डास खूप होतात शेतकरी मित्रांनो, मच्छर होतात, डास होतात, सकिंग पेस्ट होतात, जिपटा होऊ शकतो, मावा होऊ शकतो, तुडतुडे, थ्रिप्स, माइट्स, ह्या सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या होऊ शकतात. त्यामुळं आपण एक साधं इमिडाक्लोप्रिड असू दे, पेगासिस असू दे, कराटे असू दे, डायरेक्ट ब्रँडची नावं मी सांगत असेल मित्रांनो, कारण का कंटेंट बऱ्याच लोकांना कळत नाही. तर ह्या गोष्टीचा आपण वापर करू शक-, करू शकतो आपण, ज्यामुळे काय होतं की बाबा सकिंग पेस्टला कुठं ना कुठं त्याचा अटकाव करू शकतो आपण. आणि त्याच्यासोबत तुम्ही बुरशीनाशक सुद्धा वापर करू शकतो. साधे साधे बुरशीनाशक मारले तुम्हाला चांगलं काम करतं. पण काही ठिकाणी जर का तुम्हाला करपा जोरात यायला दिसायला आपल्याला आणि तो पुढे वाढू शकतो असं वाटत असेल तर चांगला हात करपा सुद्धा घेणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही साधे साधे बाबा साप आहे, पेगा हे आहे तुमचं मार्केटमध्ये मिळणारं एम पंचेचाळीस वापरू शकता, साप वापरू शकता, कॉन्टॅप वापरू शकता, व्हेस्पा खूप चांगलं काम करतं, त्यामध्ये स्कोर टिल्ट कॉम्बिनेशन असतं. ह्या गोष्टीचं करायचं. पण जर काय जास्त असलं तर मग तुम्ही थोडं त्यापेक्षा चांगले घ्यायचे, फॉलिक्युअरचा घेऊ शकता किंवा आता फॉलिक्युअर आणि सल्फर हे दोन्ही कॉम्बिनेशन पावडर फॉर्ममध्ये एकदम स्वस्त आहेत, त्याचा वापर जरी केला तरी चालू शकतात. तर अशा गोष्टीचा आपल्याला कस्टोडिया खूप चांगला मॉलिक्युल आहे, नेटिव्हचा हात घेऊ शकतो आपण, पण हेवी अटॅक असला तर घ्यायचं आपल्याला, नॉर्मल अटॅकला एवढं काही जास्त घ्यायची काही गरज नाही आहे. आणि ह्याच्यासोबत बाबा कंटिन्यू झाडाला बिल्टअप करायला, झाड स्ट्रॉंग ठेवायला सेवन रेसचा हात आपण घ्यायचा आहे कंटिन्यू. वारंवार सांगतो की बाबा सेवन रेस हे हार्मोन्स आहे, खूप चांगल्या प्रकारे काम करतं असे, झाडाच्या पाण्यामध्ये स्ट्रेंथ ठेवणं असू दे, घर डेव्हलपमेंटमध्ये असू दे, शायनिंग असू दे, चकाकी असू दे, आणि थोडंफार नकळत जो काय आपल्याला मिडियम साईज लागतो, चांगलं साईज लागतं, त्यासाठी सेवन रेस आपलं हे काम करत असतं. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला करायच्या की मेजर बाबा तुमच्या ह्याच्या जे आहेत स्प्रे नियोजन आणि तुमचं खत नियोजन ह्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. हे सोडून शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं आहे की बाबा बांधणी प्रॉपर करणं गरजेचं आहे. दोन झाडं बांधून घ्यायचे आहेत, घड घड सुद्धा झाडाला बांधून घ्यायचं आहे जेणेकरून प-, कलणार नाही, पडणार नाही. वारा आता चालू होत असतो खूप मोठ्या प्रमाणामध्ये, त्यामुळे त्याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तणकाट काय यायचा संबंध नसतो शेतकरी मित्रांनो, कारण का बरेच लोक म्हणतात की तणनाशक एकदा मारून घेतो पावसाळा यायच्या आधी, पण शेतकरी मित्रांनो सूर्यप्रकाशाच्या आतमध्ये जास्त येत नसल्यामुळं तुम्हाला इथं तणकाट काही जास्त येतच नसतं, त्यामुळे तणनाशकाच्या कुठल्या फंद्यात पडू नका, तुम्ही तणनाशक मारूच नका. कारण का मुळं काही वेळेला सिच्युएशनमुळं ढगाळ वातावरण कंटिन्यू आभाळ वातावरणामुळं डार्क कंडिशन झाल्यामुळे मुळं काही वेळेला वर येऊ शकतात, त्यामुळे तुम्ही तणनाशक मारला तर त्याचा त्याला अटॅक होऊन झाडाला परत त्याचा होऊ शकतो प्रॉब्लेम, ते करायचं आहे. जो मधी पाला वगैरे टाकलेला आहे शेतकरी मित्रांनो, तर हे कुजवण्यासाठी काय करू शकतो का, तर ह्यामध्ये तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करू शकता. ह्याच्यावर टाकला तर ते कुजायला मदत होतं पटकन, त्याच्यावर ड्रिप लाईन टाकून ते टाकला तरी चालू शकतं. शक्यतो एक आड एक सरीत पाला टाकायचा आपल्याला, प्रत्येक सरीत पाला टाकायचा नाहीये. प्रत्येक सरीत टाकला की जायला यायला मॅनेजमेंट करायला काम करायला थोडं अवघड जातं आपल्याला, तर एकाड एक सरीमध्ये टाकायचं आहे. कुजवायला ह्याचा वापर करू शकतो, सल्फर सुद्धा कुजवायचं काम करू शकतो चांगल्या प्रकारे. ह्या सगळ्या गोष्टीचं आपल्याला काम करायचं आहे. राहता राहिला मुद्दा, काळजी घ्यायची आहे की प्लॉटवर पावसाळा जरी असला तर सगळीकडे फिरायचं आहे आपल्याला. फिरत असताना पायामध्ये चांगले शूज घाला, सापं वगैरे येऊ शकतात, सापं फिरू शकतात. आणि दुसरं महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की बाबा थोडं कुठं उंदीर वगैरे बीळ करू शकतात, त्याची काळजी घ्यायची आपल्याला. पाणी एकाच ठिकाणी राहू शकतं, तर ते पाणी बाहेर काढणं हे गरजेचं आहे आपल्याला. <coughs> कारण का पर एकर आपण चौदाशे झाडं लावतो, तर चौदाशे झाडांना आपल्याला प्रत्येक झाडाला आपल्याला कमीत कमी तीस चाळीस टनाचा घड पडायला पाहिजे आपल्याला. आणि ह्यातनं जे काही उत्पादन येणार आहे ते सगळं आपल्याला कॅल्क्युलेशन वाईज कंटिन्यू एकरी पन्नास टन तर अचिव्हमेंट करायची असते आपल्याला. तर ह्या सगळ्या सिच्युएशननुसार आपल्याला जायचं आहे. बाकी राहता राहिला मुद्दा की बाबा पानं फाटलेली असतात तर ते रिकवर करायचे जास्त फंद्यात आपण पडायचं नाही किंवा इतर कुठलेही चुकीचे स्प्रे किंवा जास्त हे मारायचं नाही. बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं की बाबा जी एम आर क्वालिटी येते, चांगलं हे येतं, पण तुम्ही त्याचा अभ्यास केला पाहिजे की त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे, काय किती असलं पाहिजे. ह्याचं असलं तर हे करा, otherwise seven race the best आहे. कारण का काय होतं किंवा आपला अभ्यास नसला चुकीचं मारलो तर घड वेडेवाकडे होऊ शकतात, घड फुगू शकतात, काय ना काय तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे एक समान घ्यायच. मार्केटमध्ये लई मोठे पण केळी चालत नाहीत, नॉर्मल केळी, शायनिंग बाज, चकाकी हेच लागत असतात. तर मार्केटच्या रिक्वायरमेंटप्रमाणे देणं हे खूप आपल्याला गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आपण मुद्दे कव्हर केले. दुसरं महत्त्वाचं की बाबा पिल्ली, किंवा पिल्ली काढायचं तर तुम्हालाच माहिती आहे की बाबा आता एक एक पिल्ली ठेवून आपण बाकीची पिल्ली काढत असतो. सिच्युएशननुसार, प्रत्येकाच्या रोटेशननुसार त्याचा एक वेगळा आपला व्हिडिओ आहे किंवा अनेक बनवीन आपण, किंवा पिल्ली कधी ठेवायचे, कुठे ठेवायचे, काय करायचं, या सगळ्या गोष्टी आपण सांगू. पण सिच्युएशननुसार हे द्यायचं आहे. आता ह्यामध्ये पावसाळ्यात पाणी न देणं हे चुकीचं आहे. पाऊस किती पण पडू दे, पाऊस पडलाय किती आणि हे पडलाय, ह्या पाणी नियोजन एक महत्त्वाचं आहे, स्प्रे नियोजन महत्त्वाचं आहे आणि घडाला कव्हर करणं, ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत पुढच्या जनरेशन कंटिन्यू डेव्हलपमेंट राहण्यासाठी. या गोष्टीची काळजी घ्या. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.